2025च्या नुकत्याच पोर्टलवर याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार आता दिलेल्या वेळापत्रकानुसार फॉर्म भरणे सुरू होणार आहे. त्यामुळे संवर्ग 1 व संवर्ग 2साठी कोणते पुरावे लागतील त्याविषयी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 बदलीसाठी आवश्यक पुरावे. 1. पक्षाघाताने आजारी शिक्षक पुरावा जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र. 2. दिव्यांग शिक्षक सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या शासन निर्णय दिनांक 14/1/2011 मधील नमूद प्रारूपाप्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र आवश्यक. मानसिक विकलांग मुलाचे पालक, पालक म्हणजे आई, वडील किंवा जे नसल्यास बहीण भाऊ, तसेच ज्या शिक्षकाचे जोडीदार मानसिक विकलांग व दिव्यांग आहेत असे शिक्षक यांना पुरावा ऑनलाईन अपंग प्रमाणपत्र तथा मतिमंद व अपंग मुलाचे पालक असल्यास पाल्य 18 वर्षेपेक्षा अधिक असल्यास न्यास अधिनियम 1999 अन्वये सक्षम प्राधिकारी यांच्याकडील पालकत्वा दाखला. 3. हृदय शस्त्रक्रिया झालेले कर्मचारी जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र. 4. जन्मापासून एकच मूत्रपिंड किडनी असलेले, मूत्रपिंड रोपण केलेले शिक्षक, डायलिसिस सुरू असलेले शिक्षक जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र. 5. यकृत प्रत्यारोपण झालेले शिक्षक जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र. 6. कॅन्सरने आजारी शिक्षक जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र. मेंदूचा आजार झालेले शिक्षक जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र. 8. थॅलेसेमिया विकारग्रस्त मुलांचे पालक, जन्मजात गुणसूत्राच्या दोषामुळे उद्भवणारे आजार, उदाहरणार्थ मेंटली मॅलोनिक ॲसिडेमिया, जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र. 9. आजी माजी सैनिक व अर्धसैनिक जवानांच्या पत्नी विधवा सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र. 11. विधवा शिक्षक पतीचे मृत्यूचे प्रमाणपत्र. 11. कुमारिका शिक्षक स्वयंघोषणापत्र. 12. परित्यक्त्या घटस्फोटित महिला कर्मचारी घटस्फोटाबाबत न्यायालयीन निर्णयाची प्रत. 13. वयाची 53 वर्षे पूर्ण झालेले शिक्षक सेवा पुस्तकाच्या पहिल्या पानाची झेरॉक्स. 14. स्वातंत्र्य सैनिकांचा मुलगा, मुलगी, नात, नातू स्वातंत्र्य सैनिक हयात असेपर्यंत सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र. खालील आजाराने ज्या शिक्षकांचे जोडीदार व्याधीग्रस्त आहेत असे शिक्षक. 15. हृदय शस्त्रक्रिया झालेले.
जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र. 16. जन्मापासून एकच मूत्रपिंड किडनी असलेले, रोपण केलेले कर्मचारी, डायलिसिस सुरू असलेले सर्वांसाठी जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्राचा पुरावा पाहिजे. 17. यकृत प्रत्यारोपण झालेले. 18. कॅन्सरने कर्करोग आजारी असलेले. 19. मेंदूचा आजार झालेले आणि 20. थॅलेसेमिया विकारग्रस्त असलेले या सर्वांसाठी जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र आवश्यक आहे. टीप: शासन निर्णय दिनांक 7/4/2021मध्ये मुद्दा क्रमांक 428मध्ये सूचित केलेप्रमाणे विशेष संवर्ग भाग 1मध्ये गणले जाण्यासाठी संबंधित शिक्षकांनी त्याबाबतचे सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र अर्जासोबत सादर करणे अनिवार्य राहील. सदरच्या अर्जाच्या पात्रतेबाबत संबंधित गटाचे गटविकास अधिकारी, गट शिक्षणाधिकारी व तालुका आरोग्य अधिकारी यांची समिती निर्णय घेईल. विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 बदलीसाठी आवश्यक पुरावे. प्राधान्यक्रम. विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 पती-पत्नी एकत्रीकरण. जर सध्या दोघांचे नियुक्तीचे ठिकाण एकमेकापासून 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर असल्यास त्यांना विशेष संवर्ग शिक्षक दर्जा प्राप्त होईल. 1. पती-पत्नी दोघेही कर्मचारी जिल्हा परिषद असतील तर कार्यालय कार्यप्रमुखाचे प्रमाणपत्र. 2. पती-पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य शासकीय कर्मचारी असेल तर कार्यालय प्रमुख यांचे प्रमाणपत्र. 3. पती-पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा केंद्र शासकीय कर्मचारी असेल तर कार्यालय प्रमुख यांचे प्रमाणपत्र. 4. पती-पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य शासनाच्या स्वायत्त संस्थेचा कर्मचारी असेल तर उदाहरणार्थ महानगरपालिका, नगरपालिका, कार्यालय प्रमुख यांचे प्रमाणपत्र. 5. पती-पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य अथवा केंद्र शासनाच्या सार्वजनिक उपक्रमातील कर्मचारी असेल तर नियुक्ती प्राधिकारी यांचे आदेशाची प्रत किंवा दाखला. 6. पती-पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा शासन अनुदानित संस्थेतील शिक्षक कर्मचारी असेल तर सक्षम प्राधिकारी यांचे वैयक्तिक मान्यता प्रत. शासन निर्णय दिनांक 7/4/2021मधील मुद्दा क्रमांक 435मध्ये नमूद केल्यानुसार संवर्ग 2 पती-पत्नी एकत्रीकरणासाठी 30 किलोमीटर रस्त्याच्या अंतराचा दाखला देण्यास कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद बांधकाम हे सक्षम प्राधिकारी राहतील. अशा प्रकारचे पुरावे संवर्ग 1 व शिक्षक संवर्ग भाग 2 यांच्यासाठी आवश्यक आहेत. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला सदर पुरावे हे आपापल्या कार्यालय कार्यालयामध्ये अर्जासोबत जोडून लावणे आवश्यक राहील. धन्यवाद.